नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने टोमॅटो चटणी बनवणार आहोत. ही टोमॅटो चटणी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता, गरम गरम. वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवले त्याच्याबरोबर खाऊ शकता, चपातीसोबत, अगदी भाकरीसोबतही खाऊ शकता, एवढी मस्त लागते. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने टोमॅटोची चटणी. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला आपण टोमॅटो चटणी बनवायला सुरुवात करूया. इथे दोन ते तीन चमचे मी आपण पोहे खातो ते चमच्याने तेल टाकून घेतलेलं आहे. खूप नाही टाकायचं, थोडा तेलाचा वापर करायचा इथे. तुम्हाला किती बनवायची त्या पद्धतीने तुम्ही कांदा टोमॅटो घ्या. इथे दोन कांदे घेतलेले आहेत. आपल्याला खूप असं तेलावर परतवायचं नाही आहे. हे तेल टाकून घ्यायचं, तेल गरम करायचं. कांदे छोटे मोठे कसे आपल्याला मिक्सरलाच फिरवायचं आहे. कांदे दोन टाकून घेतलेले, टोमॅटो टाकलेला आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे मी. अद्रक लसूण टाकून घेतलेला आहे. मस्त असा ताजा कढीपत्ता घ्यायचा, हिरवागार, छान टेस्ट येते आपल्या टोमॅटो चटणीला. आपल्याला मिनिटभर हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर आता मी परतून घेते, गॅस कमी ठेवायचा आहे. डोशांसोबत ही चटणी खूप छान लागते. चपातीसोबत मुलांना तुम्ही मुलांना चपाती दिली तर टिफिनवर ही चटणी देऊ शकता. बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, खराब होत नाही. एक मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे मैत्रिणींनो, म्हणजे आपले जे टोमॅटो ते व्यवस्थित अशा शिजल्या जातील. एक मिनटासाठी झाकण ठेवून घेतलं आहे मी. तर करून बघा नक्की. भरपूर असा आता भरपूर असा ट्रेंड आलेला आहे. भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या टोमॅटो चटणीचे भरपूर असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. मी पहिला पण व्हिडिओ, दोन व्हिडिओ टाकलेले, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. वेगळ्या पद्धतीने ती पण भरपूर म्हणजे भरपूर आपल्या वाय टी फॅमिलीने भरपूर असा सपोर्ट दिला त्या व्हिडिओला, छान वाटलं. त्यानंतर इथे परतून झालेलं आहे बघा, आपला कांदा टोमॅटो पण मस्त असा गळलेला आहे. झाकण काढून घेतलं आहे. दोन दोन चपले चमचे आपल्याला इथे चण्याची डाळ वापरली मी दोन चमचे, आणि उडीद डाळ घ्यायची आहे. त्याने काय होतं माहिती आपल्या टोमॅटो टेस्ट म्हणजे चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. आपल्याला शेवटी टाकायचं आहे डाळी, नं नाहीतर त्या जळल्या जाणार. डाळींचा आपल्याला शेवटी वापर करायचा आहे. दोन दोन चमचे टाकायचे, खूप टाकायचे नाही. इथे हवे असेल तर तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. मी खोबरं बिलकुल नाही टाकलेलं.
तर परतून झालेलं आहे आपलं. त्यानंतर इथे कलर मस्त एकदम लाल भडक कलर येण्यासाठी आपल्याला बेडकी मिरचीचा वापर करायचा. ही मिरची तिखट नसते, फक्त या मिरचीने घट्टसरपणा येतो आणि कलर छान येतो. याच्यामध्ये पाहिजे तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरची पावडर किंवा लाल तिखट मिरची तिखटवाल्या टाकू शकता किंवा एक दोन हिरवी मिरची टाकू शकता. मी हिरवी मिरची बिलकुल नाही टाकलेली, बेडकी मिरची टाकली कलरसाठी. मिरची शेवटी टाकायची. तर बघा मस्त असं आपलं सगळं साहित्य परतून झालेलं आहे आणि आपल्याला शेवटी कोथिंबीर टाकायची. तुम्हाला हवं असेल का तर कोथिंबीर टाका. खूप कलर पाहिजे असेल तर कोथिंबीरचा एकदम कमी वापर करा. रेड कलर पाहिजे कारण आपण कोथिंबीर वाट वाटली तर थोडासा हिरवट कलर येतो आपल्या चटणीला. तर मैत्रिणी नक्की करून बघा. माझी चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आता थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला हे. नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचं. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि छान अशी मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आपल्याला. डोशांसोबत वेगवेगळे आपण नाचणीचे डोसे बनवू शकतो, मुगाचे डोसे, रवा डोसा, भरपूर प्रकार आहे डोशांचे. त्याच्याबरोबर नक्की इडलीसोबत पण छान लागते. आपण डाळ तांदूळचा डोसा बनवतो त्याच्याबरोबरही छान लागते. तर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले, मी मिक्सरला वाटून घेते. ही चटणी बिलकुल खराब होत नाही. तर तुम्हाला दाखवते कशी वाटून घेतली मी, एकदम बारीक अशी. तर बघा कलर पण छान आलेला आहे. व्हिडिओमध्ये एवढा दिसत नाही पण एकदम असा लालसर कलर आलेला आहे. एकदम बारीक अशी वाटून घेतली. कसा वाटला चटणीचा video? Like, share, subscribe. Bye.